का आणि राणीताईच्या चॅनलमध्ये चॅनलमध्ये सारखे नेहमीच बोलते. तर साडी शॉपमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि माझ्या मैत्रिणी म्हणल्या, राणीताई तुम्ही एवढ्यात काय पार्लरच्या वगैरे व्हिडिओ काय सेंड करीनात किंवा मेकअपच्या वगैरे व्हिडिओ पण तुमच्या बघायला मिळणार. तर मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे एक लग्न. लग्न म्हणजे लग्न काय असं कोणाचं नाही आहे. मला जे ऑर्डर भेटतात किंवा ब्राईडचे ऑर्डर असतात त्याच्यात मी कसं कसं अटेंड करते फंक्शन, कसं कसं फंक्शन असतात, काय काय असतं किंवा आपली व्हॅनिटीची तयारी आपण कशी करतो ते व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणारच आहे. तर माझ्याकडे क्लायंट आलतं, त्यांच्यासाठी आपण वर ज्या साड्या काढल्या होत्या बघण्यासाठी त्यातून खरेदी झाल्या. तर कोणकोणत्या साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत त्या तुम्ही आज बघायच्या आहेत. व्हिडिओ सोडायचा नाही, कंटिन्यू करायचा आहे. आवडला तर लाईक करायची, कमेंट करायची आणि जे कोणी नवीन असतील चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करायचे. हे तर बघा, ही काठपदर साडी बघण्यासाठी क्लायंटला वरती आलती आणि बरेचसे व्हिडिओ तुमचे साड्यांचे बघून झालेत हे मलाही माहिती आहे, तरी आपण रिपीट तुम्हाला दाखवत आहोत साडी जे जे अवेलेबल आहे. किंवा इथं बऱ्याचशा साड्या खाली निघल्या होत्या माझ्या, प्लेन साडीची सुद्धा व्हिडिओ भरपूर लोकांनी पाहिली आपली. तर ही बघा काठपदर साडी, खूप सुंदर साडी. हिची सेलिंग फक्त एक हजार रुपयाशी केली आपण. आणि आता जान्हवी साडी सेंटरमध्ये ऑफरही चालू झालेले आहेत, तर लवकर भेट द्यायला यायचंय. साड्यांचा सेल चालू आहे. ही साडी अवेलेबल आहे. ज्या या इतक्या साड्या खाली आल्या तेच दाखवणार आहे. ही आहे ऑर्गेन्झा साडी, खूप सुंदर साडी बघा, मोरपंखी साडी, एकदम सुंदर साडी. साडी खोलली जाणार नाही आज, नुसती बघायची आहे. आणि व्हिडिओमध्ये आवडल्यानंतर नक्की कॉन्टॅक्ट करायचा आहे जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. तर बघूया आपण अशा सुंदर सुंदर साड्या वरती आलत्या बघा, खूप सुंदर साडी आहे.
ही खोलून दाखवा ना मॅडम, ही खोलून दाखवा ना मॅडम.
हा, आता ही साडी आपली सेल झाली आहे, पण वरती आलती बघण्यासाठी, तर मी खोललीच होती. बघून घ्या साडी किती सुंदर साडी आहे. हा ऑर्गेन्झा पॅटर्न आहे, टिश्यू टाईप पॅटर्न आहे, खूप सुंदर डिझाईन आहे बघा. आणि याच्यातून कलर पण अवेलेबल आहेत. खूप सुंदर साडी आहे, चेक्स मध्ये डिझाईन किंवा खडे, खूप सुंदर साडी ही. तर ही बॉटल ग्रीन साडी पण वरती बघण्यासाठी आलती. छान दिसते का साडी?
हो.
बॉटल ग्रीन कलर आणि बारीक बारीक स्पार्कल, छोटे छोट्या बुट्ट्या आणि कॉपर काट, एकदम सुंदर साडी आहे.
छान आहे का साडी? तर ह्या बघा, ह्या प्लेन साड्या अवेलेबल साड्या त्यांचे कलर दाखवते तुम्हाला. हा आहे मोरपंखी कलर. हेच घेण्यासाठी क्लायंट आलतं आमचं, पण बाकीच्या पाच सहा साड्या घेऊन गेले बघा साड्या. हा ग्रे मध्ये खूप सुंदर कलर आहे. साडीचा ब्लाऊज पीस खूप सुंदर आलाय, विथ कंबरपट्टा पण आलाय, याच्यामुळे साडी खूप हेवी दिसते आणि खूप सुंदर साडी आहे. एक हजाराला साडी खरेदी झाल्यानंतर हिच्यावर तुम्हाला स्कर्ट सुद्धा मॅचिंग भेटणार आहे, तो पण फ्री. तर लवकर भेट द्यायला आहे जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. स्कर्ट भेटणार आहे तुम्हाला फ्री मध्ये, साडी खरेदीवरती स्कर्ट फ्री. तर हा बघा, अबोली शेड खूप सुंदर आहे, पिंक मध्ये जाणारा. तर हा पण अवेलेबल आहे. हा बघा कंबरपट्टा, हेवी ब्लाऊज पीस आणि प्लेन साडी, खूप सुंदर साडी. याची व्हिडिओ रिपीट होत आहे. आणि ही बघा काठपदर साडी चंदेरीमध्ये एकदम सुंदर साडी आहे. दोन हजार रुपये विक्री होणार आहे या साडीची. कोणाला हवी असेल तर जान्हवी साडी सेंटरला कॉन्टॅक्ट करा. खूप सुंदर साडी. आणि हा बघा पदर, एकदम सुंदर पदर आहे साडीचा. तर साडी खोलायची आहे का? चंदेरीमध्ये सूत आलंय, खूप सुंदर साडी आहे, जास्त हेवी साडी नाहीये. हिची विक्री फक्त दोन हजार रुपयाशी होणार आहे. आणि हिच्यावर तुम्हाला शिवाय एक पेटीकोट भेटणार आहे परकर. ही बघा पैठणी, खूप सुंदर साडी. आणि वट पौर्णिमा होऊन गेले, तुमचा अंदाज असेल वट पौर्णिमा होऊन गेले आणि ताई साड्या काय दाखवत आहे, तर माझं डेलीचं तुम्हाला शेड्यूल दाखवणं माझं काम आहे. तर हे बघा, हे पण सुंदर साडी आहे. अशा भरपूर पॅटर्न आपल्या वरती आलते. ही बघा बॉर्डर साडी, बॉर्डर पैठणी लाइनिंग मध्ये आणि एकदम शिवशाही काठ बघा किती सुंदर दिसते साडी. फिरता कलर आहे या साडीचा. ही पण अवेलेबल आहे. हिची विक्री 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 फक्त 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 चौदाशे रुपयाशी होणार आहे. बघा खूप सुंदर साडी आहे, चौदाशे रुपये विक्री. हा पण प्रत्येक पॅटर्न वरती आलाय. प्रत्येक म्हणजे क्लायंट आल्यानंतर क्लायंटची एकही म्हणजे अशी एक इच्छा नसते की एकच घ्यायचंय मला जायचंय. त्यांनाही वाटतं की आल्यानंतर भरपूर असे पॅटर्न पाहावेत आणि त्याच्यातून सिलेक्टेड पॅटर्न उचलतात, त्यांची ज्याची ज्याची इच्छा असते तशी. तर हा बघा मरून कलर, हा पण अवेलेबल आहे आपल्याकडे. पॅटर्न प्रत्येक पॅटर्न राणीताई न कटळता दाखवत असते, तर जरूर भेट द्यायला आहे जान्हवी साडी सेंटरला. प्रत्येक प्रकारचा एक पॅटर्न दाखवत असते मी.
तर असे अगदी कमी रेटपासून साडी दाखवली होती आपण. ही बघा, ओनली पाचशे रुपये, ओनली पाचशे रुपये विक्री केली होती आपण हिची. हा पण पाचशे रुपयाचा पॅटर्न आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे. ही ऑर्गेन्झा साडी. तर अशा साड्या असतात आमच्याकडे.